रायगड हेच आमचं प्रेरणास्थान व बलस्थान. शिवराज्याभिषेक दिनाच्या पावन दिवशी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीस्थळी आज दिनांक सहा जून रोजी अभिवादन करण्याची आणि शिवराज्याभिषेक सोहळा यांची देही यांची डोळा अनुभव अनुभवण्याची संधी लागली आहे. हे माझं भाग्य समजतो, असं उद्गार चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी काढले. ते पुढे म्हणाले की गेल्या पाच वर्षांपासून सातत्याने मी माझ्या चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील हजारो तरुणांना, विद्यार्थ्यांना, शिवभक्तांना छत्रपतींच्या रायगडावर घेऊन जाण्याचा एक संकल्प केला आहे. कारण रायगड म्हणजे केवळ गड नाही, तो स्वराज्याचे मूर्तिमंत स्वप्न आहे. यावर्षीही मी तालुक्यातील अकरावी आणि बारावी पास अशा एक हजार विद्यार्थ्यांची निवड एका विशेष परीक्षेद्वारे केली आहे. ही परीक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर आधारित होती. या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना रायगड मोहीम या माध्यमातून तिथीनुसार दिनांक नऊ जून रोजी येणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचा ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि भावनिक आविष्कार अनुभवण्याची संधी मिळणार आहे. माझा उद्देश एकच, महाराजांच्या विचारांचा पाईक होत तरुणांच्या मनात स्वराज्याची, नेतृत्वाची, शिस्तीची आणि देशभक्तीची ज्वाला पेटवणे. रायगड पाहताना, त्या पवित्र मातीचा सुगंध घेताना आणि महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या प्रत्येक दगडाला स्पर्श करताना मन अभिमानाने भरून येते. आजच्या दिवशी माझ्या सर्व तरुण बांधवांना एकच सांगतो, इतिहास केवळ शिकण्याची गोष्ट नाही, तर जगण्याची प्रेरणा आहे. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय. आपला सेवक आमदार मंगेश रमेश चव्हाण. शेवटी असेही ते म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.